गणेश विसर्जनावेळी उत्साहाच्या भरात जीव धोक्यात घालून कोणीही नदीच्या पात्रात अथवा वाहत्या प्रवाहात उतरू नये, असं आवाहन तहसीलदार शिल्पा पाटील यांनी केलं.
अक्कलकोट तालुक्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदाही गणेश मंडळांनी विविध उपक्रम राबवत अतिशय चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला. या पार्श्वभूमीवर 6 सप्टेंबर रोजी होणाऱ्या विसर्जन मिरवणुका आणि विसर्जनावेळी नदीपात्र, बोरी प्रकल्प यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून या विसर्गामुळं गेल्या महिनाभरात 4 जणांना जीव गमवावा लागला आहे. यामुळं यंदा गणेश विसर्जनामुळं कोणीही जीव धोक्यात घालून विसर्जनासाठी पाण्यामध्ये जाऊ नये, असं आवाहन तहसीलदार शिल्पा पाटील यांनी केलं आहे.
सध्या आपल्या तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्येच पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे नद्यांच्या पाण्याची पातळी वाढलेली आहे. ऑगस्ट महिन्यातच आपल्या तालुक्यात पाण्यात बुडून मयत झालेल्या 3 व्यक्तींची संख्या आहे. तर अशा घटना होऊ नयेत, त्यामुळं सर्वांनी जेव्हा विसर्जनाच्या वेळी पाण्यात मूर्ती विसर्जन करण्यासाठी जाणार आहात तेव्हा काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून अशी दुर्घटना होणार नाही. आपण कृत्रिम हौदाच्या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाच्या ज्या मूर्त्या आहेत त्याचं विसर्जन करावं आणि पाण्याचा मोठा प्रवाह असेल त्यापासून दूर राहावं आणि आपली काळजी घ्यावी. या विसर्जनाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करते.